P10 News विशेष रिपोर्ट. गडचिरोली जिल्ह्यात रेतीचा काळाबाजार आणि विकासाच्या नावाखाली युवकांची फसवणूक. नमस्कार, मी आहे P10 न्यूजचा रिपोर्टर आणि आज आम्ही बातमी देत आहोत महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यातील एका गंभीर मुद्द्यावर. जिल्ह्यात शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून रेतीचा काळाबाजार सुरू असल्याच्या आरोपांवर आम्ही प्रकाश टाकत आहोत. यासोबतच भाजप नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता होत नसल्याचे आणि सुरजागड प्रकल्पात स्थानिक युवकांना केवळ कमी पगाराच्या नोकऱ्या देऊन फसवणूक होत असल्याचे आरोप आहेत. ही बातमी आम्ही विविध स्रोतांवरून मिळालेल्या माहितीवर आधारित आहे, ज्यात वेब सर्च, सरकारी धोरणे आणि सोशल मीडिया पोस्टचा समावेश आहे. चला, विस्ताराने पाहूया. Maharashtra minister says everyone's phones under. रेतीचा काळाबाजार आणि शासन नियमांचे उल्लंघन. गडचिरोली जिल्ह्यात रेती डेपोमधून मोठ्या प्रमाणात रेती बाहेरच्या जिल्ह्यांत, जसे नागपूर, चंद्रपूर आणि इतर ठिकाणी पाठवली जात असल्याचे आरोप आहेत. स्थानिक नागरिकांचा दावा आहे की फक्त भाजप पदाधिकारी आणि त्यांच्या आवडत्या कंत्राटदारांना रेती डेपोची परवानगी मिळत आहे, ज्यामुळे काळाबाजार वाढला आहे. महाराष्ट्रात रेती खाणकामाच्या मुद्द्यावर अलीकडेच एडने मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रात सोळा ठिकाणी छापे टाकले, ज्यात बनावट इलेक्ट्रॉनिक ट्रान्झिट परमिट्सचा वापर करून अवैध रेती खाणकाम चालवले जात असल्याचे उघड झाले. यात एक पूर्णांक बहात्तर शतांश कोटी रुपयांची रोख आणि मालमत्ता जप्त करण्यात आली. भंडारा जिल्ह्यात गडचिरोलीच्या शेजारी दोन हजार पंचवीसमध्ये सहाशे शहात्तर अवैध रेती खाणकाम प्रकरणे नोंदवली गेली, जी दोन हजार चोवीसच्या तुलनेत एकशे चार टक्के जास्त आहे. मात्र गडचिरोलीमध्ये अशा प्रकरणांची स्पष्ट संख्या उपलब्ध नाही. तरीही स्थानिकांच्या तक्रारीनुसार हा काळाबाजार सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादाने चालत आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांचे आश्वासन आणि वास्तव. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी जनतेला आश्वासन दिले होते की सामान्य लोकांना फक्त सहाशे रुपये प्रति ब्रास रेती उपलब्ध होईल. मात्र हे आश्वासन पूर्ण होताना दिसत नाही. त्याऐवजी रेती बाहेरच्या जिल्ह्यांत पाठवली जात आहे आणि काळाबाजार वाढला आहे. बावनकुळे यांनी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन रेती धोरण जाहीर केले, ज्यात एम सँड, कृत्रिम रेतीचा वापर वाढवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिले. घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोफत रेती रॉयल्टी रसीद घरपोच देण्याचेही आदेश दिले. पण गडचिरोलीमध्ये हे धोरण प्रत्यक्षात येताना दिसत नाही. एका एक्स पोस्टमध्ये पूर्वी ट्विटर सँड माफियाने निवडणुकीत पैसे खर्च करून नेत्यांना हरवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. विरोधकांचा दावा आहे की गडचिरोली हा सत्ताधाऱ्यांसाठी पैसा कमावण्याचा केंद्रबिंदू बनला आहे. सुरजागड प्रकल्पातील रोजगाराचे मुद्दे. सुरजागड लोहखाण प्रकल्पात लॉयड्स मेटल्स स्थानिक युवकांना केवळ सुरक्षा गार्ड आणि लिपिक पदांवर दहा ते पंधरा हजार रुपयांच्या पगारात नोकऱ्या देऊन फसवणूक होत असल्याचे आरोप आहेत.
गुजरात आणि इतर राज्यांतील उद्योगपतींना फायदा होत आहे, पण स्थानिक आदिवासींची दिशाभूल होत आहे. जुनी बातमी सांगते की दोन हजार तेवीसमध्ये माओवाद्यांनी गावकऱ्यांना खाणीत काम न करण्याची धमकी दिली होती. आदिवासींनी खाणीविरोधात आंदोलने केली, कारण सुरजागड डोंगर, जंगल आणि पाणी हे त्यांच्यासाठी पवित्र आहेत. पूर्णांक सत्तर शतांश गावांतील आदिवासींनी दोन हजार तेवीसमध्ये नव्वद दिवस आंदोलन केले, पण शासनाने दुर्लक्ष केले. मात्र शासनाच्या बाजूने सकारात्मक चित्र आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार पंचवीसमध्ये लॉयड्स मेटल्सच्या प्रकल्पांचे उद्घाटन केले, ज्यात चौदा हजार स्थानिक युवकांना नोकऱ्या मिळाल्या आहेत, त्यात महिलांचाही समावेश आहे. अठ्ठेचाळीस सरेंडर केलेल्या नक्षलवाद्यांना पंधरा ते वीस हजार रुपयांच्या पगारात नोकऱ्या देण्यात आल्या. फडणवीस म्हणतात की गडचिरोलीला स्टील हब बनवण्याचे स्वप्न साकार होत आहे आणि अर्बन नक्षलवादी विकासाला विरोध करत आहेत. पुढील पाच वर्षांत जिल्हा प्रति व्यक्ती उत्पन्नात महाराष्ट्राच्या टॉप दहामध्ये येईल. शासन आणि विरोधकांची बाजू. शासनाचा दावा आहे की विकासाला विरोध करणारे परदेशी फंडिंगद्वारे चुकीची माहिती पसरवत आहेत. मात्र फ्रंटलाईन मॅगझिनच्या रिपोर्टनुसार खाणकामामुळे आदिवासींना विस्थापित केले जात आहे आणि नक्षलवाद दडपण्यासाठी खाणी वापरल्या जात आहेत. हे मुद्दे दोन्ही बाजूंचे प्रतिनिधित्व करतात आणि मीडिया रिपोर्ट्समध्ये पक्षपातीपणा असू शकतो. निष्कर्ष आणि आमंत्रण. गडचिरोलीमध्ये विकास आणि स्थानिकांच्या हक्कांमध्ये संघर्ष दिसतो आहे. रेतीचा काळाबाजार थांबवण्यासाठी आणि युवकांना योग्य नोकऱ्या देण्यासाठी शासनाने तात्काळ पावले उचलावीत. तुम्हाला काय वाटते? कमेंट्समध्ये सांगा आणि आमच्या P ten News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.